मित्रांनो नमस्कार, नाव माझा आदर्श आणि words of experience म्हणजेच अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत आदर्श वर्कशॉप कृषी यंत्र यांच्या इकडे, फुकटे इकडे. तर चला तुमची ओळख करून देतो.
नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण आदर्श कृषी यंत्र इथे आलो आहोत आणि माझं छोटंसं एक वर्कशॉप आहे. यामध्ये मी अगोदर पण थोडक्यामध्ये असं कोणतरी टाकाऊ वस्तूपासून काहीतरी यंत्र बनवण्याचे प्रयत्न करत होतो. आज मी हा साडेदहा एच पीच्या ट्रॅक्टरमध्ये गुंतला, म्हणजे हा ट्रॅक्टर बनवतो. याच्यामध्ये सगळ्यात पहिले हा जो ट्रॅक्टर आहे माझ्याकडे एक मी माझ्या घरगुती कामासाठी ठेवला आहे. हा ट्रॅक्टर साडेदहा एच पीचाच आहे आणि टर्बो सिस्टम आहे, याला विदाऊट टर्बो सिस्टम आहे. आणि हा ट्रॅक्टर सेम दोन्ही ट्रॅक्टर आहेत, परंतु हा एक खूप ओल्ड मॉडेल आहे, म्हणजे खूप अगोदर बनवलेला ट्रॅक्टर आहे माझा स्वतःचा. आता त्याच्यामध्ये खूप काही चेंजेस करून हा ट्रॅक्टर डेव्हलप केला आहे. आपण पाहू शकता हा गाडीमध्ये आणि ह्या गाडीमध्ये खूप काही जमीन आसमानचा फरक आहे.
तर याच्यामध्ये काय बदल आहे आणि याच्यामध्ये काय बदल केला असा?
हा, तर हा गाडीमध्ये आणि ह्या गाडीमध्ये खूप काही फरक आहे. जसं पाहू शकता आपण स्टेअरिंग जे आहे, हा स्टेअरिंग मध्ये हा स्टेअरिंग मध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. स्टेअरिंग हेवी आहे, स्टेअरिंग गिअरबॉक्स मध्ये सुद्धा डेव्हलप केला आहे. तसंच जे आपण स्टार्ट करण्यासाठी आणि स्टॉप करण्यासाठी जे इथे वापरलेले कनेक्शन आहेत हे वेगळ्या पद्धतीचे आहेत, खूप मजबूत कनेक्शन असे या गाडीला बसवले आहेत. तसेच साऊंड सिस्टम झालं गाडीला किंवा इंडिकेटर स्विच झाले, तर तुम्ही पाहू शकता हे बघा ह्या गाडीला आपण मोठ्या गाडीसारखं साऊंड सिस्टम दिला आहे.
गिअरमध्ये
जसं लाईट दिला आहे, इग्निशन लाईट आहे, चाबी ऑन केल्यानंतर लाईट दाखवतो. त्यानंतर इंडिकेटर दिले आहेत, ज्या साईडने आपल्याला ओढायचं आहे त्या साईडनी इंडिकेटर देऊ शकतो आपण, लावू शकतो. हॉर्न सुद्धा दिले आहेत, लाइटिंग सिस्टम मोठ्या ट्रॅक्टर सारखी सगळी दिली आहे तिला, मागे पुढे सगळे लाईट दिले आहेत.
तर आपला एच पीमध्ये काही बदल केला आहे का?
हा, एच पी मध्ये म्हणलं तर थोडी ताकद वाढवली आहे गाडीची.
हम्म.
आणि ह्या गाडीला जे आहे रोटावेटर गिअर बसवला आहे.
अच्छा.
इथे पाहू शकता आपण पीटीओ सिस्टम दिलात गाडीला. हे बघा, हे पीटीओ सिस्टम आहेत गाडीला. गाडी स्टार्ट केल्यानंतर हा पीटीओ फिरतो, याच्यामध्ये रिव्हर्स मध्ये चालवता येतं पीटीओ आणि समोर मागे आणि पुढे दोन्ही साईड चालतो हा पीटीओ.
हां. आणि लांबी आणि रुंदी किती आहे याची?
हा, याची जे गाडीची लांबी आहे हे बघा तुमच्या नजरे, म्हणजे कसं आहे, ह्या गाडीची जी लांबी ठेवली आहे आपण हे करेक्ट अडीच फूट ठेवली आहे.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांना अडीच फूट ट्रॅक्टर हवा होता, कस्टमरच्या ऑर्डरनुसार आपण ही गाडी बनवली आहे. अडीच फूट गाडी आहे, ती गाडी जी आहे तीन फूट आहे.
तीन फूट.
कस्टमरनी हा कस्टमरनी ज्या पद्धतीचा ऑर्डर दिला त्या पद्धतीत आपण गाडी बनवत असतो. हिचे गिअर जे आहेत बाहेर ओढून जर मागे टाकला तर रिव्हर्स पडतो, आतमधून समोर टाकला तर पहिला गिअर पडतो, त्याच्यानंतर मागे दुसरा, सेंटरला येऊन समोर टाकला तिसरा आणि त्याच्या मागे चौथा, असं हे गिअर दिले आहेत.
हां.
चार गिअर समोर आहेत, एक गिअर रिव्हर्स आहे. सगळं गाडीला कंपनीसारखं सिस्टम दिलं, आयना दिला आहे, आयसा वगैरे, सायलेन्सर कंपनीचं चांगला आहे. आणि या याच्या आतमध्ये आपण इंजन बसवलं आहे. हे बघा इंजन आहे. इथे आपण डिझेल टँक दिले आहेत, कस्टमरला बोनट खोलायची काही गरज नाही, इथून आपण डिझेल टाकू शकतो गाडीला, अशा पद्धतीचं डिझेल टाकू शकतो.
किती एच पीचा आहे?
हा गाडी जे साडेदहा एच पीची आहे, हा साडेदहा एच पीची आहे.
आणि हा?
याला टर्बो सिस्टम आहे, याला विदाऊट टर्बो आहे. टर्बो टाक या गाडीला टर्बो दिलं, परंतु ह्या गाडीला विदाऊट टर्बोचं कारण असं की याचं मेंटेनन्स कमी असते, म्हणजे सेल्फ मारताना हे गाडी लवकर चालू होते, स्टार्ट होते, हिला थोडा वेळ लागतो.
हम्म. अच्छा.
त्यामुळं ह्या गाडीला ह्या गाडीला आपण चेंजेस केला. आता आपण साध्या साध्या इंजिनमध्येच गाडी बनवणार, जी कोणती बनेल ते.
तर हा ऑर्डर दिलेला ट्रॅक्टर आता कुठे जाणार आहे?
हा हा भांदेवाडा, जय जगन्नाथ बाबा भांदेवाडा इथे जाणार हा गाडी.
हं, हं.
आणि आपण कस्टमर जे आहेत ते हिवाली कस्टमर जे आहेत ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातूनच जुळले होते.
हं, हं.
त्यांच्या ऑर्डर त्यांनी ऑर्डर केल्यानंतर आपण ही गाडी तयार केली आहे.
तर याची काही किंमत वगैरे सांगू शकता का?
जसं आपण वेगवेगळ्या गाड्या बनवतो, वेगवेगळ्या आपण किंमत ठेवल्या आहेत. जसं साधी गाडी जर बनवली तर एक चाळीस पासून सुरुवात होतो आणि अशी जर गाडी बनवली एक पन्नास पासून सुरुवात होतो, तर एक लाख नव्वद पर्यंत ऐंशी पर्यंत आपण गाडी कस्टमरला देत असतो.
अच्छा. तर कोणाला जर ऑर्डर द्यायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, गाव सांगा, पत्ता.
हा माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनच्या खाली दिला आहे, seven zero two zero one five seven zero seven zero two zero one five seven one zero seven हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
अच्छा.
तुम्ही कधीही कॉल कराल मला, संध्याकाळच्या वेळेला करा किंवा सकाळीला करा, दुपारला वगैरे कॉल करू करत नका जाऊ.
ठीक आहे. ट्रॉली वगैरे काय, हायड्रोलिक ट्रॉली वगैरे काही?
हा तर ह्या कस्टमरनी जे आहेत आपल्याला पेरणी यंत्र ऑर्डर दिलं होतं, तसं पेरणी यंत्र आपण त्यांच्या ऑर्डरनुसार तयार करून दिलं आहे.
हां.
हे बघा, हे पेरणी यंत्र कंपनीचं सगळं पेरणी यंत्राला सामान दिलं आहे. जसं ह्या पुल्या ज्या आहेत, जशा कस्टमरला काय पेरायचं आहे त्यावरती ते डिपेंड करतं, तसं आपण पुल्या टाकू शकतो. याला चेन दिलं आहे, मागून चक्क्यानुसार हे बियाणं पडत असते.
हं. हां.
टप दिला आहे, बियाणाचं सिस्टम वेगळं, खताचं सिस्टम वेगळं आणि मधामध्ये तुरी जर सोयाबीनमध्ये कोणी पेरत असेल त्यासाठी वेगळं. तुम्ही नळ्या पाहू शकता, नळ्या अशा आहेत की यामधून कोणतंही बियाणं थांबेल अशा पद्धतीच्या नळ्या नाही त्या, एकदम मोठ्या साईजच्या नळ्या दिल्यात.
हं, हं.
आणि याचे दाते पण बघा, जसे जुगाड काहीच नाही याच्यामध्ये, कंपनीचे दाते टाईप आपण दाते डेव्हलप केले यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण पेरणी यंत्र खोलून डवरणी पण करू शकतो, म्हणजे न याला फास लावून वखर फास करू शकतो.
हं, हं.
तसंच त्यांनी पणजी सांगितली होती आपल्याला, पणजी ही थोडी आता चिखलानी भरली आहेत, म्हणजे आम्ही त्यांच्याच पणजीचा डेमो घेतला होता त्यांच्या ट्रॅक्टरवरती.
हां. डेमो घेतला. अच्छा.
तर ही त्यांची पणजी आहे. तशी त्यांची ट्रॉली आहे, ट्रॉली तयार आहे. हो, ही ट्रॉली आहे निळ्या कलरची ट्रॉली ही त्यांची आहे.
कोणते आहे? हं.
ही जी आहे शिर्डी शेगाव साईड चालली आहे, हे रेड कलरची ट्रॉली आहे, लाल कलरची हे शिर्डी शेगाव साईड जाणार.
हां. शिर्डी शेगावसाठी.
हा, आणि ही भांदीवाड्यावाला हे जे tractor आहे त्यांची ही ट्रॉली आहे.
हां. अच्छा.
हा हो, tractor सोबत ट्रॉली होती, पेरणी यंत्र होतं, फवारणी यंत्र होतं, एक पणजी होती, असं त्यांनी ऑर्डर दिला होता मला.
ट्रॅक्टरसोबत ट्रॉलीचा ऑर्डर दिला जात आहे. हां. हं. अच्छा.
हे माझं छोटंसं वर्कशॉप आहे, इथे मी थोडं काम करतो. माझं गोडाऊन तिकडे आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की इथे ट्रॅक्टरचे स्पेअर नाहीत, माझे पूर्ण स्पेअर हे गोडाऊन मध्ये मी ठेवत असतो, फक्त कामापुरते स्पेअर इथे आणून ट्रॅक्टरला बनवत असतो. जसं ट्रॅक्टरच्या बॉड्याचं काम चालू होतं तर चेचेच तोडली आहेत पूर्ण, म्हणजे ट्रॅक्टरचं काम आहे त्याच्यामुळे आता हे बॉड्यांची ची गाडीचे बॉड्या बनणार आहेत त्याच्या, म्हणजे चेचेच बनेल गाडीची, त्याच्यावरती गाडी पूर्ण उभी होत असते.
अच्छा.
ग्रेव्हीचं इंजिन आहे ह्या गाडीला, याला टर्बो साधं इंजिन आहे, टर्बो सिस्टम पण येते यामध्ये. आता ही जे साधे इंजिन आहेत दोन तासामध्ये एक लिटर डिझेल पितं. तुम्ही मग पेरणीला लावा, पणजीला लावा किंवा वखरफास लावा, कोणतेही इम्प्लिमेंट लावून तुम्ही गाडीला चालवू शकता. अडीच फूट रोटावेटर लागतं गाडीला, रोटावेटर पण आपल्याकडून मिळून जाईल तुम्हाला. ही एकदम इझी वळते गाडी. हे बघा, साधी गाडी एकदम पॉवर स्टेअरिंग सारखीच तिथं वर्क आहे, परंतु हिला साधं स्टेअरिंग आहे, पॉवर स्टेअरिंग नाही गाडीला. समोरून हब दिलाय जेणेकरून कोणते काही लागण्या अगोदर याला लागावं त्यासाठी आपण समोरून हब बसवलाय गाडीला.
हे हे काय बॅटरी आहे का?
हे इथे ब्लॅक साईडचं आपण असं मारलं आहे, परंतु त्याला आतमध्ये बॅटरी आहे इथे.
अच्छा.
हा गाडीला बॅटरी आहे. आता हे सध्या बोनट टाईट केलं आहे त्यामुळे हे फिटिंग करून आहेत सध्या. टायर जे आहेत आपण चांगल्या कंपनीचे टायर बसवले आहेत गाडीला. टायर आपल्याकडे दोन कंपनीचे येते, एक हिंदुस्तान कंपनीचे येते आणि एम आर एल कंपनीचा येतो. सहा सोळाचा मागचा टायर आहे, चार पन्नास दहाचा समोरचा टायर आहे. तसेच ट्रॉलीला पण आपण चांगल्या क्वालिटीचे टायर बसवले आहेत. ट्रॉलीला दोन टनचं हायड्रोलिक सिलेंडर बसवलात, जे उचलण्याची क्षमता आहे ते दोन टनची आहे.
हम्म.
ट्रॉलीची हायड्रोलिकची क्षमता उचलण्याची दोन टनची आहे. इथे आतमधून खाली जॅक बसवले आहेत, हायड्रोलिक जॅक इथे बसवले आहेत. हे बघू शकता खालून जॅक आहेत. तिला तेरा नंबरचा टायर आहे आणि कस्टमरने एक जे शिर्डी शेगाव साईड जाणार आहे तिला बारा नंबरचा टाका लावला होता, त्यामुळे त्यांचा बारा नंबरचा टाकला आहे.
हां.
आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने अटॅच करू शकतो आपण. हे ट्रा हे मुंडक्याला अटॅच होऊन जाईल, हे निपल मुंडक्याला गाडीच्या अटॅच होऊन जाईल. इथून ते ऑइल प्रेशर झाल्यानंतर पहिले गाडीचं सिलेंडर फुल होऊन जाईल, एक टनचं राहते त्याला, एक टनचं ते फुल झाल्यानंतर हे ट्रॉली उचललं जाईल. तर आपण पाहू शकता हे फवारणी सुद्धा ह्या गाडीवरती देणे आपल्याला. यामध्ये खूप काही चेंजेस आहेत, म्हणजे ना हे बघा याला चाळणी आहेत. औषधीमध्ये कोणतेही आपण नाल्याचं किंवा अन्य काही कुठचं पाणी टाकलं तर याला चाळणी आहेत, पंपामध्ये चाळणी म्हणजे न कचरा जाऊ नये त्यासाठी. आणि धुवण्यासाठी खूप मोठी टाकी आहेत, म्हणजे एक पूर्ण हात टाकून आपण याच्यामध्ये मिसळू शकतो किंवा धुवू शकतो हिला. आणि टाकी हे टाकी शंभर लिटरची आहेत.
किती लिटरचे आहे?
कस्टमरने आपला शंभर लिटरचा ऑर्डर दिला होता, त्यामुळे शंभर लिटरची आपण बोलवली आहेत.
शंभर लिटर बोलवली.
दोनशे लिटर पण होते यामध्ये, तसं आपण कस्टमरने सांगितलं त्या पद्धतीत आपण करून देऊ तिला.
तर हे टाकी जर आपल्याला बसवायची असती असली तर कुठे बसवायची? इथे?
हे जी टाकी आहे हे आपण गाडीवरती बसून देणार, इथे बसणार ही टाकी, यावरती बसणार आणि कस्टमर इथून आपण हँडल करू शकतो, याला बंद चालू करू शकतो.
अच्छा. हम्म, हम्म. हां. हां.
आणि छडे जे ह्या मागच्या साईडने लावते ते मागच्या साईडने पण कस्टमरने म्हणलं तर आपल्याला पुढे पण लावते, तसं काही नाही, इथे पण लावू शकतो.
हम्म, हम्म. हो, पुढे.
परंतु कसं आहे, हवेद्वारे आपण जर गाडी समोर चालवत असली तर फवारणीचा धूळ आपल्या अंगावरती येतो, त्यासाठी हे मागं लावलं तर बरं राहतं.
हम्म. अच्छा.
तसंच आपण पाहू शकता हिला मोठ्या गाडीसारखं सिस्टम दिला, त्यामुळं असं काहीच नाही की ही लावू शकत नाही, असं काहीच नसतं याच्यामध्ये, सगळंच काही आपण लावू शकतो. इव्हन जे सत्तावीस एच पी किंवा त्या खालचे जे tractor आहेत त्याचे इम्प्लिमेंट सुद्धा याला जोडू शकतो आपण. हे बघा मोठ्या ट्रॅक्टरसारखं हिला सगळं दिलं आहे.
हे हाते लावण्यासाठी दिलं आहे तिथे. हे बघा आपले हाते जे आहेत हे हे म्हणजे कोणतेही मागचं काही इम्प्लिमेंट असतं, हे बघा इथे जे आहेत त्यामध्ये जातं, तिथून आपण हे फिटिंग करू शकतो.
हां.
टापलिंग दिलं आहे, ॲडजस्टमेंट सेव्ह करत करायचं असलं इथून आपण टापलिंगमधून करू शकतो. हे बघा हे मोठ्या ट्रॅक्टरसारखं सेम सिस्टम आहे तिला. आणि इथे रोटावेटरचा सिस्टम दिला आहे, यामध्ये आपण असं की अडीच फुटाचा रोटावेटर ह्या गाडीला अटॅच करू शकतो आपण.
अडीच फूट.
आत हां अडीच फूट आपण जे आहेत आता पुढे कस्टमरला रोटावेटर सुद्धा देणार गाडीमध्ये. गाडीमध्ये रोटावेटर म्हणजे वेगळी किंमत घेऊ, परंतु आपण स्वतः त्यांना बनवून देणार. रोटावेटर कशा पद्धतीचं हवं आहे त्या पद्धतीचं आपण त्यांना बनवून देणार.
ठीक आहे.
इथे रोटावेटर आपण अटॅच करू शकतो याला. तसंच आपण टूल बॉक्स दिला गाडीला, जे काही पाणी वगैरे लावायचं काम पडलं यामध्ये आपण पाणी ठेवू शकतो.
ठीक.
सीट आहेत, सीट शॉकअपवाली आहेत, म्हणजे याच्यामध्ये असं की कंबर दुखण्याची किंवा एकदम झटके बसण्याचे काही चान्सेस नाही. शॉकअपवाली सीट आहेत, पंचिंग होत असते सीट. तसंच आपण पेरणी यंत्रामध्ये खूप काही चेंजेस केलं. म्हणजे अगोदर पाईपमध्ये चौरस पाईपामध्ये बनवत होतो, त्यामध्ये कसं की कस्टमरला हवं तसं पेरण्याचे दाते ऍडजस्ट नव्हते होत.
हां.
आता यामध्ये कसं स्लायडिंग ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही इव्हन अर्धा इंच दोन सूत असं कुठेही ऍडजस्ट करू शकता. हे बघा स्लायडिंग ऑप्शन आहे, त्यामुळे कुठेही तुम्ही दाते ऍडजस्ट करू शकता. सध्या पंधरा इंचावरती दाते सेट केले आहेत, तुम्ही जवळ पण करू शकता.
अच्छा.
पुन्हा त्यामध्ये गाडीला पण तसंच पाहू शकता, त्या गाडीला इंडिकेटर बिलकुल छोटे साईज, एलईडी छोटी साईज मध्ये आहे. ह्या गाडीचे बघू शकता एकदम मोठ्या साईजचे इंडिकेटर दिले आहेत आपण.
हो.
हे बघा मोठ्या साईजचे इंडिकेटर आहेत असं आहे. आणि मागून जे लाईट आहेत हा पण एक मुवमेंट वाला लाईट बसवला. कस्टमरला जर संध्याकाळला थोडं काही मागे काम करायचं असलं तर हे बघा मुवमेंटसाठी आपण लाईट दिला तिथे.
हां.
त्या गाडीला तितके काही सिस्टम बसवलं नव्हतं, फर्स्ट माझा मॉडेल होता त्यामध्ये. आता खूप काही चेंजेस झाला गाडीमध्ये, स्टेअरिंग मध्ये केलं, स्टेअरिंग बॉक्समध्ये सुद्धा खूप काही आपण वेगळे वेगळे चेंजेस केले आहेत. इथे रोटावेटर गिअर दिला, हे बघा हा समोर टाकल्यानंतर हा म्हणजे ना एक राईट साईडने फिरेल आणि मागे टाकल्यानंतर हा रिव्हर्स साईडने फिरेल. हे लिफ्टिंग सिस्टम आहे, ट्रॉलीवर उचलता येते, इथे मागचे इम्प्लिमेंट पण उचलता येते अशा म्हणजे. इथे जे आहेत हे ऑइल टाकी दिले आहेत, हायड्रोलिकचं ऑइल इथे जमा होतं, इथूनच हे हायड्रोलिकमध्ये पास होतो. हे ॲक्सिलेटर आहे आणि हे राईट अँड लेफ्टचे आपले ब्रेक आहेत. हे बघा हे ब्रेक आहेत. क्लच सिस्टम मध्ये खूप काही चेंजेस झाले आहेत. क्लच सिस्टम आपल्याला जसं दाबायचं आहे तसं आपण दाबू शकतो. त्या गाडीला तसं नाही, तिला वेगळ्याच पद्धतीचं आहे. म्हणजे कदाचित ती गाडी थोडक्यात जर आपल्या हाताने फास्टमध्ये सुटलं ती गाडी उडू शकते, अशा पद्धतीची झटका मारते ती गाडी. ही गाडी तसं नाही, तिला एकदम सॉफ्ट असा क्लच दिला गाडी.
तर मित्रांनो, सुरुवातीच्या ट्रॅक्टरमध्ये जे आपण बदल केले, म्हणजे जे बदल नव्हते ते आपण या ट्रॅक्टरमध्ये बदल केले आहेत. तर तुम्हाला अजून काही या ट्रॅक्टरमध्ये जर बदल हवे असतील तर ते आपण तुमच्या ऑर्डरप्रमाणे आपण ते बदल या ट्रॅक्टरमध्ये आपण करून देऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि अजून जर तुम्हाला काही यंत्रणे वगैरे लागतील लागत असतील तर वैभव भाऊ संग कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, पत्ता आहे, सर्व आहे. ठीक आहे, धन्यवाद.